वाचु आनंदे। नमस्कार वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री पुन्हा एकदा माझ्या सगळ्या रसिक का वाचकांचं मनपूर्वक स्वागत करते नवीन पुस्तक घेऊन वाचायला तुम्ही सुरुवात केलेली असेलच पण वाचू आनंदेचा प्रत्येक भाग पाहताना इतक्या साहित्यिकांची ओळख पुन्हा एकदा होते किंवा अशा अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ दिग्गज साहित्यिकांचा उल्लेखच नाही तर त्यांचं साहित्य आपण या भागांमधनं वाचनाला घेतो आणि खरंच साहित्य विश्वाची एक समृद्ध ओळख आपल्या सगळ्यांनाच होते म्हणूनच आजसुद्धा वाचनासाठी अशाच एका थोर साहित्यिकांचं लेखन आपण घेणार आहोत कथाक्षेत्रामध्ये किंवा कथालेखनामध्ये ज्यांनी खूप सुंदर असं कार्य केलं आणि निरनिराळ्या कथा आपल्याला दिल्या कथा संग्रह असतील किंवा त्यांनी लहान मुलांच्या साहित्यावर सुद्धा विशेष कार्य केलं असे डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांच्या लेखणीचं वाचन आपण या भागातनं करणार आहोत डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे संपूर्ण साहित्य विश्व आणि वाचकविश्व त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष साजरं करणार आहेच पण त्यानिमित्ताने त्यांच्या साहित्याचं सा वाचन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत त्यांच्याच कन्या आणि सुप्रसिद्ध लेखिका मोनिका गजेंद्र गडकर आणि सुप्रसिद्ध अभिनेते अभिजित खाणकेकर नमस्कार तुम्हाला दोघांचंही खूप स्वागत आहे या कार्यक्रमात धन्यवाद खरं तर विशेष गोष्ट आहे एकतर डॉक्टर विद्याधर पुंडलिकांचं जन्मशताब्दी वर्ष वाचू आनंदेसारखा कार्यक्रम म्हणजे अभिवाचन स्वरूपात पुन्हा एकदा आपण कारण कसं आहे ना की लहानपणापासून म्हणजे मी मराठी शाळेत शिकले होते किंवा आपल्या वेळेला अभिजित मला वाटतं की मराठी शाळांचं खूप जास्त महत्त्व आताही आहे पण तेव्हा पूर्वी जास्त होतं आणि अशा वेळेला साहित्यिकांची एक विशेष ओळख आपल्याला अगदी पहिली दुसरीच्या पाठ्यपुस्तकातनंच व्हायची पण आज कार्यक्रमामध्ये त्यांचीच कन्या त्यांच्याच लेखणीचं वाच वाचन करणार आहे हा एक विशेष योगायोग आहे मोनिका ताई सगळ्यात आधी वडिलांचा विशेष कार्यक्रम आपण करताय आज आणि त्याबद्दल वडिलांच्या आठवणी पुन्हा एकदा आ... मी खरं सांगते की त्यांचं जन्मशताब्दीचं वर्ष आहे आणि हा कार्यक्रम त्यांच्यावर होतो आहे त्यांचं इतकं कौतुक होतं आहे याचा त्यांना स्वतःलाही खूप आनंद झाला असता पण मला अतिशय अभिमान वाटतो आहे मी भारावून गेलेली आहे कारण गेले वर्षभर मी त्यांच्या साहित्याचं वाचन केलं अभिवाचन केलं नंतर त्यांच्या कथा मुख्यतः वाचकांसमोर आणल्या आणि त्यांचं साहित्य आज मला इथे वाचायला मिळणार आहे हे विशेष आहे <laughs> त्यामुळे त्याचा आनंद खूप आहे खरेक्ट म्हणजे मोनिका ताई स्वत एक प्रसिद्ध लेखिका ले आहे तिचे अनेक दीर्घ कथासंग्रह आणि कथासंग्रह प्रसिद्ध आहेत त्याचबरोबर स्तंभलेखिका म्हणूनसुद्धा सुपरिचित आहेत वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमधनं असेल त्यांनी स्तंभलेखन केलेलं आहे आणि अजूनही करत आहेत अनेक पुरस्कारांचा म्हणजे खूप छान सन्मान त्यांच्या विविध कथासंग्रहांना लाभलेला आहे तर तुझ्यासुद्धा लेखन प्रवासाकडे मला वळायचं आहेच पण त्यापूर्वी डॉक्टर विद्याधर पुंडलिकांचा विशेष असा हा भाग आहे आणि जेव्हा हे नाव घेतलं जातं ना तेव्हा सगळ्यात आधी आवडलेली माणसे या व्यक्तिचित्र संग्रहाबद्दल खूप चर्चा होते कारण जर एखाद्या व्यक्तीचा विशेष अभ्यास मला वाटतं करायचा असेल म्हणजे सर्वांग सुंदर जर एखाद्या व्यक्तीचा अभ्यास करायचा असेल तर ती व्यक्ती आवडलेली माणसेमध्ये असेल तर हमखास आवडलेली माणसे हे वाचावंच वाचा वाच। असं बऱ्याच जणांचं हे मत आहे तर अभिजित आवडलेली माणसेमधला एक लेख तू वाचतोयस कोणता येतो आवडलेली माणसेमधला एक अत्यंत ज्यांना म्हणता येईल नुसतं ज्यांचं नाव घेतल्यावर सुद्धा स्फुरण चढत असे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल लिहिलेलं आहे मी फार न बोलता वाचायला सुरुवात करतो आवडलेली माणसे सप्तरंगी ज्वाला सावरकर सदतीस साली सावरकर सुटून पुण्यात येणार हे कळले तेव्हा हे सावरकर डोळ्यासमोर होते अंदमानची भीषणता ज्या वीराकडे चौदा वर्ष टक लावून शेवटी हरली तो देशभक्तांचा देशभक्ता आम्हाला पाहायला मिळणार म्हणून आमची मने थरारून गेली होती कशी आणि किती याची एक आठवण सांगतो माझ्या एका मित्रानं त्यावेळेच्या आपल्या डायरीत लिहून ठेवलं होतं आज रशियन क्रांती काळातील एका कवीच्या ओळी वाचल्या नेल्स शूड बी फॉज्ड आउट टू पीपल लाईक दीज दे वूड बी द स्ट्रॉंगेस्ट नेल्स इन द वर्ल्ड मला सावरकरांची आठवण झाली केळकरांचा केसरीत अग्रलेख होता नेता येतो आहे आता परीक्षा अनुयायांची उभ्या भरतवर्षाप्रमाणे पुण्यालाही एका प्रचंड रंगभूमीचं स्वरूप आलं होतं विधात्यानं नेमून दिलेलं काम इमानानं करणारा एक श्रेष्ठ नट आता रंगभूमीवर कसा प्रवेश करतो इकडे सगळ्यांचे डोळे लागले होते वाटलं होतं की मधली रत्नागिरीची वर्ष सोडली तरी अंदमानानं त्यांच्या चेहऱ्यावरचा किंवा शरीरावरचा कुठेतरी कुठला तरी टवका उडवला असेल अशा दिव्यातून माणसाचं मन अभंग राहिलं तरी शरीर तरी पिचत किंवा शरीर अभंग राहिलं तरी मन तरी पिचत पण इथे दोन्ही अभंग होतं हा केवढा मोठा न्याय आम्ही पाहत होतो त्यांची ती लिंबासारखी पिवळी किंचित तकतकीत फिकट कांती पाहून सरोजनी नायडूंच्या भावानं वीरेंद्रनाथ चट्टोपाध्यायांनी त्यांना क्रांतिकारकांचा राजकुमार अर्थात <laughs> प्रिन्स ऑफ रेव्होल्युशनरीज असं का म्हटलं होतं याचा चटकन उलगडा झाला त्यांच्या चेहऱ्यात मर्दानी आणि जनानी सौंदर्याचं एक मोठं गहिर मिश्रण होत कपाळ उंच अन रुंद पण जबडा मोठा ओठ फार पातळ पण गालांच्या हाडांचे उंचवटे वर आलेले नाक सरळ धारदार पण टोकाशी थोडेसे फुगीर अन पसरट दाढीचा कट खूप खाली घेतल्यामुळे चेहरा एकदम आक्रमक वाटणारा पण हात विलक्षण कोवळे नजरेत एरवी ध्यानमग्न उत्कटता पण बोलताना ती एकदम किरणमयी होणारी हा राजबिंडा पुरुष खरोखर पाणीपताला निघालेल्या सदाशिवराव भाऊंसारखा दिसतो या प्राध्यापक साठ्यांच्या शब्दात साऱ्या पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या सावरकरांबद्दलच्या त्या काळच्या भावना तेव्हा व्यक्त झाल्या होत्या मिरवणूक संपली आणि त्याच रात्री त्यांचं पहिलं भाषण आम्ही ऐकलं आपली छत्री टेबलावर ठेवून ते हळूहळू टेबलापाशी आले आणि त्यांनी बोलावायला सुरुवात केली हिंदू बंधू हो त्यांचा आवाज तसा पुरुषी पण कोवळा किंचित घोगरा पण धारधार आणि लवचिक होता ह वर किंचित हेल होता विलक्षण नाद होता पुढे पुढे अनेक वेळा तो शब्द ऐकून त्यात हाकेची एक आर्तता आहे असे जाणवले गावाबाहेर दूरच्या निर्जन भागातल्या चर्चच्या एखाद्या घंटेनं जसं प्रेषितांच्या अनुयायांना बोलवावं तसं त्या शब्दात एक बोलावणं होतं तोच आर्तनाद त्यांच्या सिंधू आ सिंधू सिंधू या शब्दांनाही होता हे दोन्ही शब्द त्यांच्या कंठावर खरोखरच छान चढले होते आणि खरे सांगायचे म्हणजे सावरकरांच्या वक्तृत्वातच त्यांचे सारे व्यक्तित्व प्रकट होईल ते लोकशाहीतील बहुजन समाजाचे विधायक रचना बुद्धीचे नेते नव्हतेच आणि त्या अर्थाने त्यांचे जनतेवर प्रेमही नव्हते त्यांचे प्रेम होते सामर्थ्यावर तेजावर सैन्यावर आणि हे प्रेम आपण द्रष्टे आहोतच अशा एका निशंक अभिमानाने खरे उजळून येई तेही सभांतूनच त्या काळच्या सुद्धा आजच्यासारख्या शहरातील अनेक प्रचंड आवाजांपैकी आणखी एक आवाज नसत सार्वजनिक जीवन सभातून कसे भिनून पाझरत जात असे त्यामुळे सावरकरांची सभा म्हणजे पुण्यात सकाळपासून उत्साहाचं आनंदाचं अन कुतुहलाच वारं वाहू लागायचं एक अस्पष्ट गजबज मोठी होत होत साऱ्या शहराची आकाश पोकळी संध्याकाळी कशी भरून यायची आणि मग टिळक स्मारक मंदिर म्हणा शनिवार वाडा म्हणा एस पी कॉलेजचं मैदान म्हणा श्रोत्यांनी फुलून जायचं ती एक एक सभा म्हणजे एक एक स्फोटक अनुभव असायचा सावरकर बोलणार म्हणजे कुठली तरी एक मोठी घटना घडणार या भावनेने सारं वातावरण कसे सोत्कंठ होऊन जाईल व्यासपीठावर चारी बाजूंना भगवे ध्वज त्यांच्या कुंडलिनीसह फडफडत बहुदा अखिल हिंदू विजय ध्वज हा उभवू या पुन्हा या सावरकरांच्या रांगड्या शाहिरी गीतानं सभेचा आरंभ होई त्या गीतात उडवुनी शकांची शकले असा हिंदू जातीचा पराक्रम सांगणारी एक ओळ आहे ती ओळ म्हणजे सावरकरांच्या लवकरच सुरू होणाऱ्या व्याख्यानाची ललकारी पुकारत आल्यासारखी वाटे <laughs> गीत संपून पहिले उपचार संपल्यावर सावरकर उठत <laughs> संध्याकाळचा सा उजेड दिव्यांचा किंवा बत्त्यांचा उजेड हारांचा किंवा फुलमाळांचा उजेड वरच्या आकाशातल्या तारांचा मंद फिका उजेड सारा प्रकाश कसा व्यासपीठावर कोंदून राहायचा उभ्या राहिलेल्या सावरकरांच्या सोनेरी चष्म्याच्या काचांवर या प्रकाशाचे अनेक किरण चमचमत असत हळूहळू त्यांचा आवाज चढत जाईल सुरुवातीचा खर्च काही फार वेळ टिकायचा नाही पुढे गुंतलेले त्यांचे शाल सुटत पिवळ्या कांतीवरच्या हिरव्या शिरा विशेषत कपाळावरची पुढची टरारून फुगे भावना वेगानं त्यांचं शरीर कंप पावे आवाजांच्या हिलांबरोबर तेही मागे पुढे होईल त्यांच्या वक्तृत्वाला अर्थातच वेग होता पण तो वेड्या वाकड्या नदीचा किंवा उडी घेणाऱ्या धबधब्याचा नव्हता आवाजात खास कोकणस्थी अनुनासिक ठसका आणि हेल होते पण लईची विविध नादमय आंदोलनेही त्यात असत नर्मदेतल्या बाणांप्रमाणे आम्ही शब्द पूजा केली या वाक्यात बाणाप्रमाणे असा हेल यायचा पण त्यानंतरचा शब्द पूजा हा शब्द त्वरेने ओढला जाऊन खटकन यायचा आवाजातही आवाजातही अगदी रागाच्या आरोह अवरोहांसारखा चढउतार होत असे होण आले ग्रीक आले शक आले यवन आले हे वाक्य चढत्या आवाजात पण कुणाचे कुणाचेही ह मात्रही राहिले नाही हे वाक्य त्या खालच्या पट्टीत यायचे त्यांची वाणी अगदी स्वच्छ पाण्याच्या अखंड धारेसारखी एक शब्द शिंतडायचा नाही अक्षरशः अवश्य एकमेव ग्रसन पुण्यमय प्रयत्न हे शब्द कसे स्फटिकांसारखे स्वच्छ वाटायचे शब्दांचे शुद्ध रूप दीर्घांचे खटके त्यांचा अंतर्गत नाद ते अगदी अचूकपणे पकडित हिंदुत्व राष्ट्रीयत्व या शब्दांमधील त्ववर ते आपल्या साऱ्या सामर्थ्यांनीशी आघात देत तसाच आघात सरही असे आम्ही सर्व, सर्व क्रांतीचे धारकरी वारकरी हिंदूच होतो आणि हिंदुत्व ही विभिन्न असूच शकत नाही असल्या वाक्यांनी त्यांच्या आग्रहाला एक धारदार त्या वक्तृत्वात काय नसे मागून कितीतरी वेळ गुणगुणत राहावे असा अंतर्नाद असे दहा दहा हजार तरुण सैनिकांच्या वीरचमू आपल्या खांद्यावर नव्यातील नव्या रायफली टाकून राष्ट्राच्या मार्गामार्गातून शिबिरा शिबिरातून करीत संचलन करताना दिसल्या पाहिजेत असल्या प्रवाही लईन बरोबर शब्दांचे गोंधळ हे विचारांचे गोंधळ असतात आत्यंतिक अहिंसा हे पाप सापेक्ष अहिंसा हे पुण्य असली प्रखर वैचारिक सूत्रे लक्कन चमकून जायची मध्येच सावरकर एक फार सूक्ष्म आणि सुंदर नट व्हायचे काय म्हणता आता सिंधूला विसरा नाही ना हे शक्य नाही सिंधू वाचून हिंदू अर्था वाचून शब्द प्राणा वाचून कुडी जिच्या काठावर आमच्या प्राचीनतम वेद रुचांची पहिली सामगायने गायली जिच्या सलीलालाही आपल्या संध्या वंदनातील अर्घ्य दिली त्या तुला हे अंबितमे नदितमे देवितमे सिंधू आम्ही कधीही विसरणार नाही आणि सारे सामान्य प्रेक्षक काव्य नाट्याच्या एका लयबद्ध आंदोलनाले उंच उदात्त होऊन जायचे या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनी जेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनी जेल मुळापासून वेदना दूर करतो अभिमानाला धार ही पाती पातीत Maharashtra Tourism. Let's go on and do it. म्हणजे मला माळ या कथासंग्रहाबद्दल विशेष करून इथे उल्लेख करावा असा वाटतो कारण माळ या कथासंग्रहातलीच एक कथा आता आपण वाचनासाठी घेणार आहोत एकोणीसशे ऐंशी साली हा कथासंग्रह आला आणि एकूण अकरा कथांचा हा संग्रह ज्याच्यामध्ये आयुष्याच्या उत्तरार्धाकडे वळणाऱ्या काही व्यक्तींचा म्हणजे मग मा त्यांचं आयुष्य कसं आता झालं आहे की आता उत्तरार्ध जवळ येत चाललेलं आहे त्यामुळे त्या त्यावर जास्त भर दिलेला कि आहे किंवा तशा कथा केलेल्या आहेत तर त्यातली एक कथा आता आपण वाचायला घेतोय माळ हा कथासंग्रह आणि त्यातली एक कथा मोनिका माळ माळमधली कोनाडा ही त्यांची कथा अतिशय सुंदर अशी कथा आहे त्याला पुनर्जन्माचा एक छान धागा त्यांनी त्याच्यामध्ये आणलेला आहे अगदी अव्यक्त असा पण तो तेच त्यांचं वैशिष्ट्य आहे जगदीश त्या वास्तुशिल्पातली एक एक मूर्ती मला दाखवत होता समजावून सांगत होता पल्लवी देव आणि राक्षस राक्षस आणि साधी सामान्य माणसं सा। देवी अँड साध्या भोळ्या स्त्रिया नर्तक वादक आणि अनेक प्राणी यक्ष किन्नर आणि रामायण महाभारत सगळं कसं एकत्र एक आणि शेजारी शेजारी आणलंय बघ स्वर्ग आणि पृथ्वी सत्य आणि आभास जन्म आणि मृत्यू मुरली आणि मेरी नाग आणि कमळ स्वप्न आणि वास्तव आयला काय काय वास्तव आणि गुड वर्तमान आणि भूतकाळ सगळे इथे एकमेकांशी कसे गुंतले आहेत एकमेकात अडकले आहेत काय म्हणालास वर्तमान आणि भूतकाळही एकमेकांच्या अशा फिरक्या घेता घेता एक मजाच चालली होती आम्हा दोघांच्याही नजरा एकाच वेळी एखाद्या शिल्पकृतीवर बरोबर जात होत्या स्तंभांवरच्या ब्रॅकेट्समध्ये एकामागून एक कोरलेल्या त्या स्त्रियांकडे आमचं लक्ष असंच गेलं सुंदर बोलका चेहरा हातावर एक पोपट फडफडतोय तिच्याच ओठावरचे शब्द तो म्हणतो आहे तो केव्हा घरी येणार सांग केव्हा येणार मृदुंग वाजवणारी ती मदनिका मृदंगाची थरथर तक धन तक थई तक थई ती थरथर तिच्या वाकलेल्या बागदार पायात चेहऱ्यावर नटराजाबद्दलची ती अपार भक्ती पल्लवी या सगळ्या स्त्रियांना त्या शिल्पकारांनी स्वतंत्र असे नावं दिली आहेत गौरी चंद्रावली पत्रलेखा सुगंधा चित्रिणी आणखी एक स्त्री नाजूक लांबोट हनवटी किंचित वर पुरुषाच्या अदृश्य हाताने जणू वर उचललेली फुलाची कळी वाऱ्यावर थरथरावी तसा खालसा ओट किंचित थरथरत होता शरीर मात्र दागिन्यांनी लदलेलं अलंकार कुठे नव्हते केसात कानात गळ्यात दंडांवर सणांवर पोटावर कटीवर ती पायापर्यंत आलेली साखळी किती सुंदर नाजूक आणि नक्षीदार आहे रे आणि ती वाऱ्यावर अगदी हल्ल्यासारखी दिसतेय बघ जगदीश नुसते दागिने बघू नकोस पल्लवी तिच्या चेहऱ्यावरचे मुग्ध शालीन भाव शेकून घे वक्षसुद्धा कसे गरगरीत चंद्रासारखे आहेत पण सगळे वक्षचंद्र लाजलेले नाहीतर तुम्ही अलीकडच्या पोरी निर्लज्ज तुला तरी त्या पुरुषाप्रमाणे हनवटी अलगद वर करता येते का माझी सदोदित धसमुसळेपणा पल्लवा तुझ्याशी असाच धसमुसळेपणा करायला पाहिजे तुला मुग्ध करावं अशी तुझी फिगर आहे का बरं बुटकी तर बुटकी पण मातीसुद्धा किती जड आयल्या एखाद्या नाटका सिनेमातल्या नायकासारखी तुला फुलासारखी वर उचलून घ्यायची सोय आहे का एकदाच तसा प्रयत्न केला तर डॉक्टरकडे जावं लागलं म्हणाला काहीतरी भयंकर जड उचललंय का ते कॉलर गळ्यात पडली नाही नशीब मी संतापाने लाल झाले पण करते काय पण एका क्षणात तो संताप गेला स्तंभाच्या ब्रॅकेटवरच त्या स्त्रीचं शिल्पच तसं होतं नृत्याच्याच पवित्र्यात ती उभी होती तिच्या भोवताली बेलाच्या पानांची सुंदर प्रभावळ होती पाय पुढे विलक्षण गतिमान किंचित डवलात मुडपलेला आणि हातात एक आरसा त्या आरशाचा एक कवरचा चेहऱ्यावर पल्लवी त्याला काहीतरी सांगायचं होतं पण क्षणभर तो आणखी पुढे एकही शब्द बोलू शकला नव्हता तिचा सबंध चेहरा गर्क समोरच्या आरशात टक लावलेली नजर शरीराच्या आतून जणू अनेक कवडसे फेकले जात आहेत इतका चेहरा उजळलेला कदाचित पल्लवी तिचा प्रियकर कोपऱ्यात उभा असेल कदाचित दूर गावाला गेला असेल नो नो पण चेहऱ्यावरची ती हसरी शांती स्वतःच्या सौंदर्याचा धुंद आनंद नाही तो पण मी थक्क झाले ती एका वेगळ्याच कारणाने स्वतःला चित्रकार म्हणवतोस जगदीश पण एक साधी गोष्ट तुझ्या ध्यानात आलेली नाही अजून पल्लवी पायावर माझा उंच टाचेचा बूट पडावा तसा तो विवळून म्हणाला चित्रकलेवरही तू बोललंच पाहिजेस का ग या सगळ्या स्त्रिया देवांगना नर्तकी यक्षिणी सुरसुंदरी एक जात बुटक्या लठ्ठ पण माझ्यासारख्या प्रमाणबद्ध आहेत जगदीश जगदीशने गाल फुगवले डोळे इकडे तिकडे फिरवले आणि तो म्हणाला बरोबर आहे पल्लवी ग्रीक अनाटॉमी गेली उडत आता गावी परतल्यावर सगळ्या मैत्रिणींना मी हे सत्य सांगणार नेहमी सुंदर स्त्री म्हणजेच उंच शेलाटी चवळीची शेंग सगळ्या साहित्यात ही शेंग बघ फार माजली आहे बघा म्हणाव या स्त्रिया बघाच मी एकदम थांबले हळूच म्हटलं जगदीश माझ्या मनात एक अशी कल्पना आली आहे काय सोडू नका आम्हाला समज कित्येक शतकांपूर्वी हे देऊळ बांधलं जात होतं mm. तेव्हा तूही याच बेलूर गावात जन्मला होतास mm. समज एक शिल्पी म्हणून याच देवळात तू काम करीत होतास आणि समज मीही याच गावात होते तू मगाशी म्हणालास त्यातली गौरी चंद्रावली पत्रलेखा सगळ्या तूच mm. नाही रे mm. फक्त यातली कुठली तरी एक mm. तू पुढे पल्लवी हा विष्णू मला पाहू दे एकट्यानं तो ओरडला मी पुढे सरकले प्रदक्षिणा मार्गावरील आणखी एक शिल्पाकृती पाहू लागले एका कोपऱ्यात एक घोळका जमला होता मी सहज कुतूहलाने तिथे गेले देवळातला गाईड हातातल्या एका लहानशा छडीने काहीतरी दाखवत होता सांगत होता सबंद देवळावर सूर्यास्ताचा मस्त मंद गुलाबी प्रकाश पडला होता दगडाच्या एका भव्य पण रिकाम्या को कोनाड्याकडे माझं लक्ष वेधून तो म्हणाला ही इथली प्रभावळ पहा तिचं एकच वळण या शिल्पकारानं कोरलं आहे पण असं विचित्र वळण या सबंध देवळात तुम्हाला कुठेही दिसणार नाही तसंच या दोन लहानशा गोल रेषा आणि नक्षी पहा ही किरीटाची खोदलेली नक्षी है है। ही अगदी वेगळी आहे इथल्या कोणत्याही मुकुटात अशी नक्षी नाही खालचे चेहरे इथे नाहीत ते कोणाचे होते किती होते हे कळायला मार्ग नाही तसं हे शिल्प अपूरच आहे एक अंदाज असा आहे की एक अगदी वेगळंच शिल्प कदाचित इथे साकार झालं असतं चला नेक्स्ट गाईडभोवतीची गर्दी पुढे गेली मी एकटीच तिथे राहिले राखी दगडाच्या त्या अपुऱ्या पण भव्य कोनाड्याकडे पाहत राहिले कुणाचे चेहरे किती चेहरे ते खोदायचे का राहिले तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच जेल स्प्रे याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोल वर जातो आणि देतो त्वरित आराम जेल मुळापासून वेदना दूर करतो खरच खूप सुंदर <laughs> आणि कुठेही म्हणजे स्त्री पुरुष नातेसंबंध असेल किंवा एकूणच छबी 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 म्हणजे त्याची असलेली ती आणि आणि तिची मग ते देवळात जे ते काही पाहतायत तर त्याची छबी तर यामध्ये ना कुठेही तो विनोद असा किंवा ते जे नातेसंबंध आहे ते कुठेही उठळ होत नाहीयेत बघ <laughs> की त्याला एक खूप छान किनार दिलेली आहे मला तुम्ही अगदी बरोबर म्हणालात की नवरा नातेसंबंधातला तो संवाद असेल त्यांच्यातलं प्रेम असेल आपण बऱ्याचदा असं बघतो की लिखाण करताना किंवा पडद्यावरही अनेकदा फार खोट्या वाक्यांमध्ये आणि अरे कसा आहेस तू वगैरे हे घरी कोणी बोलत नाही आपण उलट ते बऱ्याचदा उपहासात्मक किंवा चिडवल्यासारखं किंवा तो पल्लवा हा उल्लेखी मला इतका सुंदर वाटतो की तिथेच त्यांच्या नात्यातला काय म्हणू ती जवळ कळते आपल्याला इतर काही लिहायची गरजही पडत नाही खरं तर मला वाटतं की म्हणजे पहिला भाग आपण सुरू केल्यानंतर आणि आपल्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे आहे की कोणतेही साहित्यिक किंवा आपण म्हणजे असे थोर दिग्गज कलावंत वाचनासाठी घेतल्यानंतर आपण एका भागावर थांबत नाही कारण त्यांचे चार तरी भाग आपण प्रेक्षकांसमोर यासाठी आणतो की एवढं दीर्घ लेखन असतं त्यांचं की त्यातले काही माणिक मोती आपण फक्त निवडतो आणि बाकीची जबाबदारी प्रेक्षकांवर असते की त्यांचं पुस्तक घ्या तुम्ही वाचायसाठी घ्या म्हणजे आता ही कथा वाचल्यानंतर त्याचा जो उत्तरार्ध आहे तो त्यांनी वाचायचा आहे आणि ती गंमत अनुभवायची आहे म्हणजे आत्ता आम्ही अनुभवली तुर्तास मात्र आपल्याला या भागात इथेच थांबावं लागणार आहे तेव्हा पुढच्या भागात सुद्धा डॉक्टर विद्याधर पुंडलिक त्यांचं साहित्य आपण वाचनासाठी घेणार आहोत या भागात सहभागी झालात त्याबद्दल आपले खूप आभार अठराशे सत्तावन्न जेव्हा स्वतंत्र भारताच्या स्वप्नाने जन्म घेतला या जाणून घेऊया त्या वीरांविषयी ज्यांनी स्वातंत्र्याचा पाया रचला आणि इतिहास रचला या ऐकूया कहाणी तात्या टोपे यांची